करायची ब्लू.
आता आपल्याकडं तीनच आहे, तोपर्यंत होतंय तिकडं. त्यातल्या काय घेऊ इकडं येतील ते पाच आणि पाच दहा असतील. आपल्याकडे तीन आहेत आता.
ही धरून तीन.
बालगट
ए फिंगर
चौदा वर्षाखालील
दोघांनी सोडा रे,
आखाडा क्रमांक तीन वरती यायचंय लवकर.
दोघांनी पकडू नका रे, दोघांनी पकडतो तुम्ही.
तिसऱ्यासाठी चौदा वर्षाखालील आणि सतरा वर्षाखालील तीन नंबर आखाडा. सगळे सज्ज राहा.
त्या ग्रेड
बत्तीस किलो नंतर पस्तीस किलो तयार राहायचे. चला,
ओपन.
चैतन्य देवकर इंदापूर लालपट्टी, नयन वाघ हवेली निळपट्टी तयार राहायचे.
कुस्ती करायची ब्लू. Finger open both. ए फिंगर ओपन बोथ, दोघांनी सोडा रे, दोघांनी पकडले, दोघांनी सोडा रे.
बत्तीस किलो, पस्तीस किलो, एक्केचाळीस किलो, चला लवकर मुलांनो.
चले. हे सोडा दोघांनी.
चला बत्तीस किलो विपुल निंबाळकर, ओंकार मिसाळ.
रितेश मुळे पुरंदर फायनलला प्रवेश.
चालू कुस्तीनंतर चौदा वर्षाखालील पस्तीस किलो माती आखाडा क्रमांक तीन.
मारा मारा पाणी मारा. चला शहाऐंशीच्या दोन लढती बाकी आहेत इकडे. शहाऐंशी किलो
गणेश गणेश जाधव, गणेश जाधव,
अभिषेक गडदे.
सागर माने.
स्कोरशीट बघा कुठली आहेत कालेकर सर.
गडदे आणि थोरात.
हा हे तुमच्याकडे ठेवा जरा, हे स्कोरशीट माझ्याकडे नको ते.
गुणफलक पाच एक, लाल पाच निळा एक.
यस.
या थर्ड या थर्ड दुपारी घ्यायच्यात का सिनियर? दुपारचं चालू आहे. घेऊ ना आता, घेतल्याच पाहिजेत आपल्याला.
चालू कुस्तीनंतर पस्तीस किलो कुमार गट चैतन्य देवकर इंदापूर लालपट्टी, नयन वाघ हवेली निळीपट्टी.
राजाराम पवळे.
सात पाच.
ए बोथ ओपन रेड.
लाल सात, निळा पाच.
यस. नाही रे, चालू दादा. गडबड ना करू. नाही चालू आहे. नाही ना, पोरे दादा. ते करायचे रे ब्लू.
राजाभाऊ सुतार आपले स्वागत आहे. मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे सदस्य आहेत राजाभाऊ सुतार आणि राजाराम पवळे, आपलंही स्वागत आहे. वा, काय मुलींची कुस्ती चालली पहा तिकडे. बांगडीलाही तोड असते, बांगडी डाव. प्रतिस्पर्ध्याचा हात आपल्या हातानं उलटा पकडणं, बांगडी डाव दोन्ही अंगावरती.
पहिल्या फेरी अखेर गुणफलक लाल चार, निळा शून्य.
हो आओ वा. आणि जिगर आणि जिदारी पहा. शाही शिकलो वजन गटाची सेमीफायनल चालू आहे. अभिषेक गडदे पुणे शहर आणि शुभम थोरात पुणे शहर. No finger.